सर्वांना गुड इव्हिनिंग. बघा आज किती छान आऱ्यावरचे पापड आणि छान प्रकारे असा वांग्याचं भरीत आणि सगळं काही असे पापड भाजत आहे. बाजरीची भाकर वगैरे सगळं केलं आहे आणि थंडीच्या दिवसात शेकोटीही पेटवली आहे आणि त्याच्यावर पापड वगैरे सगळं भाजून आज मुली त्याचा आनंद घेणार आहे.
त्याच्यावर हे पापड
आणि
कोणी भाजवले ते?
आज आमचे सर आणि मॅडम स्वतः करत आहे. आम्हाला खूप आनंद वाटतो की आमचे ते पण आई आमच्या सर मॅडमला एकदा सांगितल्यावर आम्हाला वांग्याचं भरीत, आम्हाला पापड वगैरे करून दिलं आहे. बघा किती ते पण एक आरावर भाजून दिलं आहे.
ते पण याच्यावर चुलीवर आर.
जळाला हो.
हे बघा किती छान प्रकारे.
जळेल नको.